बंगाल मारितो हाका भारतीय युवका, उठा आता ऐका वाचवा त्याला. धरा सावरून सर्व जनतेत ऐक्य उभारून, निराशा दुर्लभता झुगारून. परतंत्र्य देश भारत मतभेद त्यात, फितुरीचा हात त्याने दुःखाचा बांध फुटला. बंगालवरती कडा तुटला, भुकेचा महादैत्य उठला. ती वंगभूमी सुंदर परंपरा थोर, क्रांतीचा आगर स्वाभिमानाचा बालेकिल्ला. जिथे टागोराचा जन्म झाला तिथे भुकेने कहर केला. नफेचा भांडवलदार नफ्यावर त्याची नजर, करीती गुरगुर युद्धाच्या नावे. झोळी भरण्यात गुंग झाले जनतेच्या मानेवर बसले. चंगळ झाली बघा त्याची नाचू लागला, भराभरा वस्तूंच्या किमती चढवू लागला. टाकून मागे जनतेला जणू घोडा दौडू लागला. लोकांच्या शक्तीचा ठाव त्यानं घेतला, घालाया खीळ हो त्याला नोकरशाहीने बेत उशिरा केला. ती होती लंगडी नादान झाला घोटाळा, तुरुंगात गांधी जवाहर आहेत या वेळा. मतभेद आहे इतरात फार पसरला, म्हणून नफेबाजांना पूर्ण वाव मिळाला. वरपांगे कंट्रोल कायदा लुळा तो ठरला. भाव नियंत्रणाचा कायदा झाली म्हणे बैदा, जाईल आता मैदा. पिसाळला नफेबाज बगळा, साठा दडविला त्याने सगळा, गहू बाजरी तांदूळ जोंधळा. भाव नियंत्रण ऐकून गेला भडकून, चिडला सडकून, धान्याचे साठे ठेवले दडवून. अघटित घटना आणली घडवून, काढाया हिंदी जनता बडवून. देशद्रोही बैमान दडविले अन्न, जणू घोळून दांडा हिंदी जपानी कुऱ्हाडीला. बंगालावर ठोकून बसला काळ जाहला हिंद भुला. भुकेची झाली सुरुवात खेड्यापाड्यात वंग प्रांतात, छोटी मोठी गावं आली आधी त्यात. भूक पसरली सर्व प्रांतात, उद्योगधंद्याच्या सर्व शहरात. वरदान आणि गंगापूर भुकेचा कहर, सारे जण चूर, हावरा बरसाल बहरामपुरात. भुकेने केला मोठा आकांत, ऐका बंगालचा पुढे वृत्तांत. घरदार दिले सोडून शेतमजुरानं, बिऱ्हाड बांधून अन्न शोधार्थ अन्न शोधार्थ बाहेर पडली. कलकत्ता शहर जवळ केले, मृत्यूच्या पार समीप गेली. कलकत्ता शहरामध्ये लोक सारा जन जमा झाला, अन्न अन्न करीत गल्लोगल्ली हिंडू लागला. परी अन्न होते भुयारात ठाव काय त्याला, कोण अन्न शोधाया गेला हिंडून फार थकला. नाही अन्न मिळालं त्याला निराश फार झाला. झाडाखाली प्राण सोडून मोकळा झाला, पिळुके देत देहाला तडफडे कोण वाटेला. उचकीचा कोणाला आधी वेध लागला, कोणाचा मेला बाप कोणाचा भाऊ चालला.
घेऊन मृत बाळाला हंबरते कोण चौकाला, किंकाळी फोडिती बाळ म्हणे मम गेला. मुडद्याची लागली रांग कलकत्त्याला, कैकांची निमाली ज्योत खीळ दाराला. भारताचे शूर संतान अन्नाविना सोडिते प्राण, शतकानुशतके ज्यानं गाजविले शौर्य दारुण. त्याचा त्याचा तो देह कोल्ह्यानं निर्भय केला भक्षण. त्या वंगवीर मातेनं भुकेच्या आहारी जाऊन शील कुल मूल विकून शमविली पोटाची अग्नी. बंगाल बुरुज भारताच्या आघाडीवरला, रोखून परचक्राला अवसर देई आम्हाला. राष्ट्रीय ऐक्य करण्याला म्हणून करा मदत हो त्याला, सावरून धरा बंगालला. दैवाचा कोप या सोडा कल्पनेला, शिव्या देत नोकरशाहीला नका बसू व्यर्थ या वेळा. नादान नोकरशाही सारा बाजूला अन चला लागा कामाला, पाठवा मदत बंगालला अन वाचवा त्याच्या प्राणाला. जर त्याचा प्राण वाचला तर आडवा होईल जपान्याला, छातीच्या करुणी ढाला रोखील वीर जपानी रणगाड्याला. जपान्यांचे प्रवेशद्वार जिथे होणार पहिला गोळीबार, झडत तलवार झुंज पहिली जनता ती शूर बंगाली, वाचवा तटबंदी आपुली. गोळ्याच्या वर्षावात करील स्वागत वैऱ्याच्या खचित, असा तो वंग प्रांत आपला दुर्ग बेलात सीमेवर वाजवील रणडंका पहिला. बंगाल मारितो हाका भारतीय युवका, उठा आता ऐका वाचवा त्याला. धरा सावरून अण्णा भाऊ म्हणे ऐक्य उभारून, निराशा दुर्लभता झुगारून.